Hi everyone, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर्वांचं मी स्वागत करतो. आजचा व्हिडिओ अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असणार आहे, कारण आमचे वडील ज्यासाठी प्रसिद्ध होते त्यासाठी म्हणजे आमचा english speaking course. कितीतरी वर्ष आमच्या कोल्हापुरामध्ये english speaking क्लासेस आम्ही घेत आहोत. अजूनसुद्धा ती प्रोसिजर सुरू आहे टीचिंगची. तर त्या दृष्टिकोनातून जनरली पहिला प्रश्न पालक असे विचारायचे आल्यावर किंवा जो कोणी विद्यार्थी यायचा आमच्या चौकशीसाठी किंवा विद्यार्थिनी की सर, इंग्रजी आम्हाला बोलता येईल का, काय काय घेणार त्यामध्ये तुम्ही, बरेचसे प्रश्न असायचे व्यक्तीनुसार, व्यक्तिसापेक्ष. तर आम्ही त्यांना मग सांगायचो अशा अशा पद्धतीनं आमचा अभ्यासक्रम आहे, कमीत कमी तुम्हाला 4 महिने यायला पाहिजे कमीत कमी. नंतर आम्ही तो कोर्सचा कालावधी काळानुसार 3 महिने केला आणि एप्रिल मे सुट्टीतील कोर्स 2 महिने असतो नेहमी, 2 तासाचा. सांगण्याचा भावार्थ असा की कुठल्याही व्यक्तीच्या मनामध्ये सुप्त इच्छा असते की मला इंग्रजी बोलता आलं पाहिजे. आणि आमच्याकडे विद्यार्थी येणारे काय म्हणतात की सर, समोरची व्यक्ती काय बोलते ते समजतं, परंतु मला एक्सप्रेस करता येत नाही. बघा प्रत्येकाची अडचण. तर हे काय एक्सप्रेस करता येत नाही त्याचं कारण, एकमेव कारण इंग्रजी न बोलता येण्याचं एक तुम्हाला मी सांगतो. त्याचं कारण बघा की आपल्या घरामध्ये आपण ज्या कुटुंबामध्ये वाढतो त्या कुटुंबातील लोक म्हणजे प्रथम आपली आई पप्पा ते कुठल्या भाषेत बोलतात? मराठी. म्हणजे प्रथम आपण ऐकतो मराठी 2-3 वर्ष आणि मग तिसऱ्या वर्षापासून 2.5 वर्षापासून आपण थोडे थोडे एक एक शब्द बोलायला लागतो. तसं जर तुम्ही इंग्रजी ऐकला थोडं थोडं शब्द शब्द नंतर छोटी छोटी, तर तुम्ही कुठली भाषा बोलाल? इंग्रजी बोलाल. तर पहिली गोष्ट तुम्ही लिसनिंग स्किल तुमचं डेव्हलप केलं पाहिजे. आणि आत्ता प्रचंड सराव बोलण्याच्या तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर सतत छोटे छोटे शब्दांनी सुरुवात केली पाहिजे. अगदी मराठी कमी बोलायचंच नाही असं नाही, कारण after all it is our mother tongue. परंतु छोट्या छोट्या शब्दांनी आणि वाक्याने जर तुम्ही इंग्रजी बोलण्याचा सराव ठेवला आणि माझे व्हिडिओ सतत बघत कंटिन्यू बघितले पाहिजेत, इंग्लिश स्पीकिंगवर जे व्हिडिओ मी सादर करणार आहे आत्ता तुमच्यासमोर, तर ते जर व्यवस्थित तुम्ही बघितलं तर तुमच्या मनाची पक्की खात्री होईल की लवकरात लवकर I will speak English fluently. आणि माझं म्हणणं असं बघा की फाडफाड राहू देत, सफाईदार राहू देत, निदान at the time of interview, बघा मी काय म्हणतो, इंटरव्ह्यूच्या वेळा तुम्हाला 10 प्रश्न विचारले, 8 तरी प्रश्नांची उत्तरं देता आली पाहिजे. तर मित्रांनो, आज आपल्याला कोणत्याही व्याकरणाच्या नियमाशिवाय छोट्या छोट्या शब्दाने आणि वाक्याने कसं बोलता येईल, व्यवहारात कसं बोलायचं, हे आज मी तुम्हाला सुरुवात करणार आहे. तर सुरुवात बघा, आजच्या हे टायटल आहे माझ्या व्हिडिओचं की छोटे छोटे वाक्य कशी तयार. कॉल हा शब्द दररोजच्या तुमच्या वापरातला आहे मोबाईलच्या संबंधित. टेल सांग, गिव्ह दे, हेल्प मदत कर, ट्रस्ट विश्वास ठेव, शो दाखव. परंतु नुसतं ट्रस्ट असं नाही म्हणतायत का नुसतं कॉल. समजा मला म्हणायचं उद्या फोन कर, आपण म्हणतो कॉल नाही, मला सांग टेल नाही, गिव्ह दे माझ्याकडे दे नाही, जरा मदत कर नुसतं हेल्प नाही. तर तुम्हाला मी सांगितल्या पद्धतीनं आय मी माय मधला जो दुसरा रकाना आहे कर्माचा, कर्म ऑब्जेक्ट, I म्हणजे मी, आय म्हणजे मी, मराठीमध्ये मी साठी आय वापरतात, इंग्रजीमध्ये मराठीमध्ये जो मला शब्द आहे त्यासाठी इंग्रजीमध्ये मी वापरतात आणि माझं यासाठी इंग्रजीमध्ये कुठला शब्द वापरतात माय. हे तरी बेसिक तुम्हाला समजून घ्यायला हवं. मी आणि माय मधला जर फरक समजत नसेल तर प्रथम याचा अभ्यास करा या टेबलचा, असं माझं कळकळीनं सांग. आता बघा, समजा तुम्हाला म्हणायचं आहे मला फोन करू द्या, कॉल मी, तूर्त छोटं वाक्य घेऊया, नंतर टुमारो म्हणूया, कॉल मी उद्या फोन कर, का नुसतं फोन कर, कॉल मी. ओके, मला सांग, टेल मी, दे इकडं, इकडं मला दे, गिव्ह मी, मला मदत कर, प्लीज म्हणू शकता इथं, प्लीज, प्लीज ॲड करू शकता किंवा म्हणायचं नसेल म्हणू नका, कृपया, कृपया माझ्याकडे दे, प्लीज गिव्ह मी, कृपया मला सांग, प्लीज टेल मी, उद्या कृपया प्लीज फोन कर मला, कृपया please call me, please don't forget, ते नंतर बघूया डोंटचा उपयोग कसा करायचा. माझ्या विश्वास ठेव, मी सांगतो, प्लीज ट्रस्ट मी. नवीन फोटोग्राफ्स वगैरे लग्नाच्या आलेले असतील, please show me, please show me. आणि इथं जर वाक्य थोडंसं मोठं करायचं असेल, कॉल मी टुमारो, उद्या मला फोटोग्राफ दाखव, show me your photographs, show me your photographs.
आता बोलताना विशिष्ट पद्धतीनंच बोलतो असं नाही, कसंही बोलतो आपण. उद्या फोन कर, please call me tomorrow, don't forget, विसरू नकोस, लक्षात ठेव, don't forget, tell me. समजा तुम्हाला म्हणायचं आहे खरं काय ते सांग तुमच्या मित्राला, tell me the truth, tell me the truth. समजा तुम्हाला म्हणायचं आहे तिला मदत कर, त्याला मदत कर, मी शब्द उचला, हरला ठेवा, please help her, please help him. म्हणून पहिली अट माझी की छोट्या छोट्या शब्दांनी जर तुम्हाला बोलायला शिकायचं असेल तर आय मी मायचं टेबल तुम्ही पाठ केलं पाहिजे. जर माहीत नसेल मी नंतर लिहितो टेबल, ते तुम्ही पाठ करून ठेवा किंवा सतत वाचा. पाठांतर करण्यापेक्षा मला जरा पाठांतरला विरोध आहे, थोडं वाचणं महत्त्वाचं आहे. ट्रस्ट मी, शो मी. बघा म्हणजे मी ह्या शब्दाचा आधार घेऊन, आणि हे शब्द नेहमीचे आहेत, एकही शब्द, सगळे शब्द कॉमन आहेत. शब्द म्हणतोय मी, वर्ब म्हटलेलं नाही, ॲक्शन वर्ड आहे ते, क्रियापद, परंतु मला व्याकरणाचा शब्दाचा उपयोग करायचा नाही आहे. आता तुम्हाला माहीतच आहे सध्या प्रचंड उन्हाळा आहे, मग आपल्याला म्हणायचं आहे ए फॅन लाव जरा, प्लीज प्लीज फॅन लाव, please switch on the fan, please switch on the fan. समजा बंद कर असं म्हणायचं आहे fan, please switch off, please switch off, जे ऑनच्या विरुद्ध ऑफ. तीच गोष्ट गॅसच्या बाबतीत, गॅस ऑन कर, please turn on the gas, please turn on the gas. बंद कर, please turn off the gas. आपल्याला भरपूर त्रास झाला असेल, आपल्याला कोण नको असेल जवळ, प्लीज लिव्ह मी अलोन, एकटं राहू दे मला, प्लीज लिव्ह मी अलोन, एकट्याला सोडा मला, लिव्ह मी अलोन, अलोन एकटा एकटी. लक्षात ठेव, लक्षात ठेव, नेहमी आपण बरोबर बोलताना बऱ्याच वेळा म्हणतो keep it into your mind. शिकवताना म्हणता येईल, एखादा टीचर म्हणू शकतो keep it into your mind मुलांना, किंवा ह्या नुसत्या माइंडचा उपयोग करून नुसतं माइंड वेल असंही म्हणतात. लक्षात ठेव, please mind well, please mind well.
आता ह्याच्या पलीकडे जाऊन मगाशी म्हटल्याप्रमाणे फार गरम होतोय, फॅन लाव. आता फार गरम होतोय हे कसं म्हणणार? मग थोडंसं तुम्हाला मोठी वाक्य प्रॅक्टिस, ती पण प्रॅक्टिसनंच येणार. जास्त ग्रामरचा बावगा करून घ्यायचा नाही आहे आपल्याला, भीती बाळगायचं अजिबात कारण नाही. ग्रामर is कुठे येते, वॉज कुठे येते, हॅवचा नेमका उपयोग काय, हॅज आणि हॅवमधला फरक, वॉज आणि वेअरमधला फरक, हे हळूहळू तुम्ही जर समजून घेतला आणि लक्षात ठेवलं, समजून घेतलं आणि लक्षात ठेवलं, नथिंग is difficult. ह्या जगामध्ये काही गोष्ट अवघड नाही, फक्त प्रॅक्टिस पाहिजे. लाईट गेलेली आहे, मेणबत्ती लाव, मेणबत्ती विझव, मेणबत्ती विझव. आता इथं काही काही शब्द तुम्हाला अडणार आहेत. Please put out the candle, please put out the candle. हॉटेलमध्ये गेलो आपण, काय मेनू कार्ड कुठं आहे? Waiter, where is the menu card? Please give us menu card, please give me menu card, your menu card. एखाद्या टीचरना किंवा आपल्या वरिष्ठ बॉसना वगैरे जरा बघा, नजर फिरवायच्यावरून बघा जरा, प्लीज बघा, प्लीज have a look. तिथं लुक it असं नाही म्हणतायत. एक विशिष्ट भाषा आहे, ऑफिशियल लँग्वेज ज्याला म्हणतात. बाहेर व्यवहारामध्ये बोलताना एक विशिष्ट भाषेमध्ये, लेटर रायटिंगची एक विशिष्ट भाषा असते, शब्दशः बोलायचं नाही. आता बघा सर, प्लीज लुक it नाही, have a look, please have a look, एकदा नजर फिरवा, बघून घ्या. आपण म्हणतो, आम्ही म्हणतो look at the blackboard विद्यार्थ्यांना, तोच शब्द आहे look, have a look, please have a look. आता हॅवरून कितीतरी वाक्य करता येतात. Have it, एखादी गोष्ट कुठलंही, मग ते पाणी असेल, चहा असेल, एखादी फाईल असेल, पुस्तक असेल, चेकबुक असेल, हे घ्या हे म्हणायचं असेल तर इंग्रजीमध्ये सिम्पल इंग्लिशमध्ये टेक it असं म्हणतात, घ्या. परंतु थोडीशी स्टँडर्ड भाषा वापरायची असेल तर have it, have it. बसा, सिट डाऊन नाही म्हणायचं पाहुण्यांना, please have a seat, please have a seat. म्हणजे हे तुम्हाला शिकावंच लागेल.
तर आपल्या गावामध्ये पर्यटक येत असतात, आमच्या कोल्हापुरामध्ये तर नेहमीच येत असतात, विचारतात महालक्ष्मीचं देऊळ कुठं आहे, कसं जायचं, हे कुठं आहे, ते कुठं आहे. तर आपण म्हणू शकतो बघा, म्हणजे तुमचंही गाव असेल तिथं, तुमचं जे काही गाव असेल तिथं सरळ जावा. मग प्रॅक्टिस नसेल तर तुम्ही काय म्हणता, चुकी स्ट्रेट स्ट्रेट गो. नाही, इथं जरासं इंग्रजीचं भान ठेवलं पाहिजे. गो स्ट्रेट, प्रथम व सरळ जावा, गो स्ट्रेट. डावीकडे वळा, टर्न लेफ्ट. हे आजचाचा जो फॉर्म्युला आहे आजचा माझा, किंवा ज्याला पॅटर्न म्हणता येईल, तो कुठं उपयोगी पडतो? थोडंसं हॉटेलमध्ये तुम्हाला उपयोगी पडेल, एखाद्याला ॲड्रेस सांगताना टर्न लेफ्ट, डावीकडे वळा, उजवीकडे वळा, टर्न राईट. फक्त लेफ्ट शब्द काढून राईटला ठेवलं. नंतर आपण घरामध्ये एखादं काम सुरू, आपण काहीतरी कार्यक्रम असेल वगैरे, गडबड असेल, गोंधळ, तेव्हा आपण म्हणतो का होतं तिथं ठेव, ठेव, पुट it, जी काय वस्तू असेल त्यासाठी इट वापर, पुट it back, संपला विषय. फोनवर म्हणतो, म्हणायचं अरे मोठ्याने बोल की ऐकू येत नाही, स्पीक लाऊडली प्लीज म्हणू शकता, प्लीज स्पीक लाऊडली. एखादा फोन उचलत नसेल कितीतरी रिंग होऊन सुद्धा, प्लीज आपण आपल्या मनाशीच बोलतो बघा, किंवा आपण बडबडतो, पिकअप the phone, phone उचल, फोन उचल लेका, फोन उचल लवकर, पिकअप the phone किंवा पिकअप the call असंही म्हणू शकता तुम्ही. बघा, म्हणजे वाक्यामध्ये नियम असं नाही म्हणता येणार. पुन्हा एकदा सांगतो, मी नियमाशिवाय म्हटलंय, नियम नाही, फक्त भान ठेवायचं. काय भान ठेवायचं की हे शब्द जे ॲक्शन वर्ड पहिला सुरुवातीला वाक्याचे आले पाहिजे आणि त्याच्यानंतर जो काही तुमचा शब्द आहे तो तो आला पाहिजे. मित्रांनो, आतापर्यंत आपण काय पाहिलं बघा, एखादी गोष्ट इंग्रजीमध्ये कर अशा अर्थानं ही वाक्य आपण वाक्यरचना बघितली. म्हणजे हे होतं तिथं ठेव, बोल मोठ्याने बोल, खरं बोल, मदत कर, तिला पेन दे, त्याला पेन्सिल दे, सायकल व्यवस्थित ठेव, पार्क कर, व्यवस्थित पार्क कर वगैरे. तर इंग्रजीमध्ये आता आपण मराठीमध्ये म्हणतो एखादी गोष्ट करू नकोस, मग करू नकोस यासाठी इंग्रजीमध्ये डोंट शब्द आहे. काय शब्द आहे? साधं सरळ गणित सांगतो मी, डोंट. आता टॉक शब्द आहे तुम्हाला माहीत आहे, हां, तर टॉक या शब्दाच्या पाठीमागे आम्ही डोंट लिहिलं, याचा अर्थ काय होईल? Don't talk, बोलू नकोस, बोलू नकोस. समजा तुम्हाला म्हणायचं आहे माझे, ए बाबा माझ्याशी बोलू नको, please please don't talk to me, मात्र फक्त टू मी हे शब्द तुम्हाला तिथं ॲड करायला पाहिजे. समजा तुम्हाला म्हणायचं आहे खोटं बोलू नको, आपण म्हणतो मित्र ए खोटं बोलू नको, खोटं बोलण्याचा मला फार राग आला. Don't speak म्हणजे डोंट नंतर वर्ब आलं, इथं डोंट नंतर वर्ब घेतलं. खोटं बोलणे lie, don't speak lie. आपण म्हणतो ए उगाच कशाला वेस्ट ऑफ टाइम करायला, जा लवकर अभ्यासाला बस. Don't waste, वाया घालवणे, don't waste your time. एखाद्या वेळेस वडील तुम्हाला म्हणतात आपल्या मुलांना, पुन्हा असं करू नको. टीचर म्हणतात विद्यार्थ्यांना, पुन्हा असं करशील तर याद राख, पुन्हा असं करायचं नाही. Don't do it, असं असं इट करणे, do, don't do it, पुन्हा पुन्हा अगेन, पुन्हा याला शब्द काय अगेन. म्हणजे शब्द कुठल्या क्रमानं ठेवले जातात हे जरा अभ्यास करणं आवश्यक आहे. पहिला डोंट, काही विचार करायची गरज नाही किंवा ग्रामरचा इथं काय उपयोग विचार करायचा. डोंटच्या नंतर जे ॲक्शन वर्ड आहे बोलणे, स्पीकला ठेवा, संपलं. Don't speak, बोल नको. Don't waste, वाया घालू नको. Don't waste your time. समजा तुम्हाला म्हणायचं असेल पाणी जास्त वाया घालू नको, don't waste the water. पैसे वाया घालू नको, don't waste your money. एका वाक्यावरून 2-3 वाक्य करायला शिका, करता आली पाहिजे. ओके, नंतर बघा आता उन्हाळ्याचा दिवस आहे, टोपी घातल्याशिवाय जाऊ नको, पायात चप्पल न घातल्याशिवाय जाऊ नको. Don't go outside, don't go out without cap किंवा without having cap, without having cap. हे मला बनवण्याचा प्रयत्न करू नको, मला फसवू नकोस. Don't make, make या वर्बचा नंतर एका व्हिडिओमध्ये एका विशिष्ट काही अशी क्रियापद आहेत की त्यांचे वेगवेगळे उपयोग होतात वेगवेगळ्या याच्यासाठी, तेही सांगेल. मेकचा अतिशय चांगला उपयोग होतो वेगवेगळ्या पद्धतीने. Don't make me fool, fool म्हणजे मूर्ख बनवणे, फुलिश मूळ शब्द फुलिश, फुलिश म्हणजे मूर्ख व्यक्ती पासून त्याचं short form fool. Don't make me fool, मला बनवण्याचा प्रयत्न करू नको. कितीतरी वाक्य आपण करू शकतो. म्हणजेच सांगण्याचा उद्देश असा की एखादी गोष्ट इंग्रजीमध्ये करू नकोस असे म्हणायचे असेल तर डोंट शब्द वापरायचा, लक्षात ठेवा. तुम्हाला हे वाक्य माहिती आहे की नाही, I don't like, मला आवडत नाही. I don't know, मला माहीत नाही. तोच पॅटर्न आहे, फक्त याला तुम्हाला नकारार्थी पॅटर्न म्हणता येईल, नकारार्थी आज्ञार्थी. समजा तुम्हाला म्हणायचं आहे मोठ्याने उगीच बोलू नको, don't talk loudly, don't talk loudly, हळू बोल.
Don't speak loudly. काही म्हणता येईल, टॉक वापरा, स्पीक वापरा. जे तुमच्या जिभेवर प्रथम येईल ते तुम्ही सहज वापरू शकता. तुम्हाला म्हणायचं आहे, आपण मित्रामित्रामध्ये बोलणं चाललेलं असतं, एवढं सिरियस घेऊ नको रे यार. Take it easy यार, take it easy, don't take it seriously, don't take it seriously, seriously. आता वागणे किंवा वागणूक अशा अर्थानं बिहेव असा शब्द आहे. बिहेव, बिहेव इंग्रजीमध्ये जर आपल्याला म्हणायचं असेल, तुझ्या पायरीने वागा, सांगून ठेवतो, तुझ्या लायकीने, लायकीत राहा वगैरे, आपण बिहेव, बिहेव युअरसेल्फ. मग वागू नकोस, don't behave like this, असं वागू नको, don't behave like this, don't behave so rudely, so rudely, एवढं उद्धटपणे वागू नकोस, don't behave so rudely. Be a gentleman, जरा सभ्य गृहस्थासारखं वाग. Don't behave like this, be a gentleman. फक्त तुम्हाला योग्य तिथं ॲक्शन वर्ड ठेवता आला पाहिजे डोंटच्या पुढं, हा तिथं पॉईंट आहे. मोठ्याने वाचू नकोस, फास्ट वाचू नको, don't read so fast. मला उगाचच कारणं सांगू नकोस, don't tell me excuses. Excuses आता हा शब्द काही लोकांना अवघड वाटणार आहे, कारण एक्सक्युजेस आम्हाला काही सांगा ऐकायची गरज नाही, don't tell me excuses. Okay, म्हणजे बघा आपण म्हणतो please sit down, please sit down, please go ahead, please go ahead, please read loudly, म्हणजे ही वाक्य आपल्याला होकारार्थी म्हणता येतील आणि ज्या वाक्यामध्ये आपण डोंट वापरले ती वाक्य आपल्याला नकारार्थी म्हणता येतील. फक्त याची अट काय, अशा प्रकारची वाक्य करता येण्यासाठी तुम्हाला त्या ॲक्शनसाठी योग्य ॲक्शन वर्ड माहिती असला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, आपण मगाशी म्हटलं होतं तिथं ठेव, पण ठेवण्यासाठी ॲक्शन वर्ड काय? पुट. एवढीच अट आहे. जर माहीत नसेल, माहिती करून घ्या, पाठ करा, सराव करा, पुढे चला. Practice and practice. There should be practice and practice. There should be frequent repetition and there should be correct expression. Expression म्हणजे तुम्ही जे बोलता, व्यक्त करता, त्याला म्हणायचं उच्चार, प्रोनाऊन्सिएशन. ते तुमचे करेक्ट होतील, हळूहळू डे बाय डे सुधारतील. तुम्हाला फ्रिक्वेंट रिपिटेशन होईल, तुमचं हॅबिट चांगली लागेल आणि प्रॅक्टिस होईल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Okay, bye.
Don't forget to subscribe.